एका स्त्रीचा अपमान आणि त्यातून पेटलेल्या सुडाच्या आगेत तब्बल 14,000 राक्षसांचा विनाश. विचार करा, हे सगळं कसं घडलं असेल? ही केवळ एक कथा नाहीये, तर हा धर्माच्या मार्गावर चालणाऱ्या एका योद्ध्याच्या असीम शक्तीचा पुरावा आहे. चला तर मग वाल्मिकी रामायणाच्या या रोमहर्षक प्रसंगात आणखी खोलवर जाऊया. गोष्ट सुरू होते दंडकारण्याच्या त्या पवित्र आणि शांत जंगलात, जिथे shriram, सीता आणि लक्ष्मण ऋषीमुनींच्या सान्निध्यात अगदी निसर्गाच्या कुशीत राहत होते. पण ही शांतता एका मोठ्या वादळापूर्वीची होती, कारण तिथे लवकरच एका अशा शक्तीचं आगमन होणार होतं जी या संपूर्ण शांततेला कायमची भंग करणार होती. आणि मग अचानक त्या शांत अरण्यात राक्षसी शूर्पणखा प्रकट झाली. तिने एका अतिशय सुंदर स्त्रीचं रूप घेतलं होतं, पण तिच्या डोळ्यांमध्ये वासनेची आग होती. तिचं ते सौंदर्य म्हणजे जणू एक विषारी आवरण होतं, ज्याच्या मागे तिचे खरे हेतू लपलेले होते. श्रीरामांच्या त्या तेजस्वी रूपाला पाहताच शूर्पणखा अक्षरशः मोहित झाली. तिच्या मनात वासनेची आग इतकी भडकली की तिनं क्षणाचाही विचार न करता थेट श्रीरामांना लग्नाची मागणी घातली. श्रीरामांनी तर फक्त हसून तिची मागणी नाकारली आणि गमतीने तिला लक्ष्मणाकडे पाठवलं. पण हा नकार शूर्पणखेला अजिबात सहन झाला नाही. तिचा अहंकार दुखावला गेला आणि तिचा राग अनावर झाला. तिला वाटलं की सीतेमुळेच shriram तिला नाकारत आहेत आणि त्याच रागाच्या भरात तिने सीतेवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. सीतेवर होणारा हल्ला पाहताच श्रीरामांनी लक्ष्मणाला आज्ञा दिली आणि लक्ष्मणाने क्षणाचाही विलंब न करता शूर्पणखेचे नाक आणि कान कापून तिला विद्रूप केलं. हा फक्त तिचा अपमान नव्हता, तर ही एका मोठ्या विनाशाची सुरुवात होती. इथूनच सुडाचा वणवा पेटला. आता ही अपमानाची आग जनस्थानापर्यंत पोचणार होती. विद्रूप आणि अपमानित झालेली शूर्पणखा रक्ताने माखलेल्या अवस्थेत आपला बदला घेण्यासाठी आपल्या भावाकडे धावत सुटली. ती पोहोचली आपला भाऊ जनस्थानाचा पराक्रमी राक्षस राजा खर याच्याकडे. आपलं ते विद्रूप रूप दाखवत तिने मोठ्याने आक्रोश केला आणि श्रीरामांकडून झालेल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी त्याला भडकवायला सुरुवात केली. आपल्या बहिणीची ही अवस्था पाहून खरं क्रोधाने लालबुंद झाला. त्याने तात्काळ आपल्या 14 सगळ्यात क्रूर आणि शक्तिशाली राक्षसांना श्रीरामांचा वध करायची आज्ञा दिली. त्याला वाटलं हे काम तर काही क्षणातच पूर्ण होईल. पण घडलं भलतच. ते 14 राक्षस मोठ्या गर्वानी श्रीरामांवर चालून गेले, पण त्यांच्या बाणांपुढे ते अक्षरशः क्षणभरही टिकू शकले नाहीत. बघता बघता एकट्या श्रीरामांनी त्या सगळ्यांचा सहज संहार केला. आपल्या राक्षसांचा विनाश झालेला पाहून शूर्पणखा आणखीनच चिडली. तिने खराला त्याच्या पराक्रमाची आठवण करून दिली. त्याला भेकड म्हटलं आणि स्वतः जाऊन आपल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी त्याला अक्षरशः भाग पाडलं.
आणि आता खराचा क्रोध शिगेला पोहोचला होता. यावेळी त्याने काही मोजके राक्षस नाही, तर आपला सेनापती दूषण आणि त्रिशिरा यांच्यासोबत तब्बल 14,000 राक्षसांची एक विशाल सेना तयार केली. जनस्थानातील सर्वच्या सर्व राक्षस श्रीरामांचा विनाश करण्यासाठी निघाले. आता परिस्थिती पूर्णपणे बदलली होती. एका बाजूला होते केवळ एकटे shriram आणि दुसऱ्या बाजूला होती 14,000 राक्षसांची अफाट सेना. हे फक्त एक युद्ध नव्हतं, तर धर्म आणि अधर्म यांच्यातलं एक महायुद्ध होतं. पण shriram केवळ एक योद्धा नव्हते, तर एक कुशल रणनीतिकार होते. त्यांची युद्धनीती अगदी स्पष्ट होती. पहिली पायरी, सगळ्यात आधी त्यांनी सीता आणि लक्ष्मणाला एका सुरक्षित गुहेत पाठवून त्यांची सुरक्षा पक्की केली. दुसरी पायरी, त्यानंतर त्यांनी एकट्यानेच त्या 14,000 राक्षसांच्या अफाट सैन्याला सामोरे जाण्याचा निर्णय घेतला. तिसरी पायरी, त्यांनी सैन्याचं नेतृत्व करणाऱ्या दूषण आणि त्रिशिरा यांसारख्या प्रमुख सेनापतींना लक्ष्य करून त्यांचा वध केला. आणि मग शेवटची पायरी, नेतृत्वहीन झालेल्या त्या संपूर्ण सेनेचा त्यांनी विध्वंस केला. हळूहळू राक्षसांची सेना संपत आली. रणांगण शांत होऊ लागलं आणि आता तिथे केवळ दोनच योद्धे उरले होते. एकीकडे धर्मरूप shriram आणि दुसरीकडे अधर्माचा प्रतीक खर. हा युद्धाचा अंतिम क्षण होता.
संपूर्ण रणांगण राक्षसांच्या मृतदेहांनी भरून गेलं होतं. 14,000च्या त्या अक्राळ विक्राळ सेनेपैकी आता फक्त खर जिवंत होता. तो आपल्या डोळ्यांनी आपल्या सेनेचा विनाश पाहत होता आणि क्रोधाने श्रीरामांवर चालून गेला.
श्रीरामांनी आपलं धनुष्य उचललं आणि एक शक्तिशाली अग्निसमान तेजस्वी बाण खराच्या दिशेने सोडला. त्या एकाच बाणाने खराच्या छातीचा वेध घेतला आणि तो जमिनीवर कोसळला. आणि अशा प्रकारे एका स्त्रीच्या वासनेतून सुरू झालेल्या या मोठ्या संघर्षाचा अंत झाला, 14,000 राक्षसांच्या विनाशाने आणि अधर्माच्या अंताने. ही कथा फक्त एका युद्धाची नाही, तर ती आपल्याला एक आरसा दाखवते. ती विचार करायला लावते की वासना आणि अहंकार कसे विनाशाचे मूळ ठरतात, जसं शूर्पणखा आणि खरासोबत घडलं. ती आपल्याला सांगते की धर्माच्या रक्षणासाठी उचललेलं पाऊल हे हिंसेच्या पलीकडचं असतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही कथा एक विश्वास देते की सत्याच्या मार्गावर चालणारी एक व्यक्तीसुद्धा असत्याच्या हजारो सैन्यावर भारी पडू शकते. ही होती वाल्मिकी रामायणातील एक प्रेरणादायी कथा. पुढील अशाच भावस्पर्शी कथांसाठी Pravin Mohite World ला सबस्क्राईब करा, जिथे प्रत्येक कथा सांगते मनाला भिडणारा एक खास अर्थ.